आजीला जरासं घ्या, आजीला हात लावा, आजीला जरा हात लावा, उचला आजीला.
मार्गशीर्ष महिन्यातील दुसऱ्या आठवड्यात रेणुका सौंदती डोंगरावर जी पौर्णिमा होते त्या पौर्णिमेचं नाव रांडा पौर्णिमा, चुडी पौर्णिमा, रांडा पौर्णिमा असं नाव आहे तिचं. या चुडी पौर्णिमेचा अर्थ म्हणजे काय, रेणुका देवीचा पती म्हणजे जमदग्नी ऋषी हा दोन मिनिटापुरता म्हणजे रेणुका देवी दोन मिनिटापुरती विधवा होती. आणि मग तिथली पौर्णिमा झाल्यानंतर रात्री बाराच्या पुढे लोक तिथून डोंगर सोडतात. तीन दिवसाची यात्रा सौंदर्य असते. तिथून आल्यानंतर लोक बाराच्या पुढे येऊन वड्यावर, आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव ठिकाण आहे, इथं उगमस्थान आहे रेणुका देवीचं. रेणुका देवीचं उगमस्थान परशुरामाने रेणुका इथून वड्यातून उगम आली. त्या उगमस्थानाला भेट दिल्याशिवाय कोणी आपल्या घरी जात नाही. रात्री बारा वाजले, बाराला गाडी सुटली की डायरेक्ट गाडी येऊन वड्यावर थांबते. देवाला भंडारा टाकून मग आपल्या घरी लोक जाते ते. परत आमची जोगती लोक जोगती लोक आमची पौर्णिमा झाल्यावर तीन दिवसानं कोल्हापूरात येतात. कोल्हापूरात येतात. मानाचे कोल्हापूरचे तीन जग आहेत. हे पौर्णिमेच्या आधी बरोबर दहा दिवस सौंदती सौंदतीला रवाना होतात. कोल्हापूर लोकांचे, कोल्हापूरातील सर्व लोकांच्यासाठी लिंब नेसवण्याकरता सर्व जोगती लोक जवळ दीडशे ते दोनशे लोक जोगती लोक आमची डोंगरात एक पंधरा दिवस तर राहतात. आधी दहा दिवसानंतर तीन दिवस, असे तेरा ते चौदा दिवस राहते ती. आणि पौर्णिमा झाल्यावर तिसऱ्या दिवशी येतात. तिसऱ्या दिवशी आल्यानंतर आमचे मानाचे कोल्हापूरचे तीन जग आहेत. एक ओढ्यावरचा, एक कसबा गेटमधला, त्याशिवाय एक टेंबे रोडला बायकबाई जगवाली, वड्यावरचा सोनाबाई जगवाली आणि कसबा गेटजवळ लक्ष्मीबाई जगवाली, असे तीन जग आहेत. हे तीन जग आपले गोकुळ शिरगाव आंबलीच्या आदल्या दिवशी ते जग कोल्हापूरमध्ये म्हणजे आपल्या यल्लमा देवीवर प्रस्थान करतात. रे यल रेणुका देवीच्या मंदिराच्या बॅक साईडला त्या जगांचं स्थान आहे. तिथून थांबतात आदल्या दिवशी आठ ते नऊच्या दरम्यान. त्या दिवशी रात्री जग आल्यानंतर लोक आंबे, वडी, भाकरी, आंबील, घुगऱ्या, वरण वांग, कांद्याची पात, गाजर, लिंबू, केळ, दहा ते बारा वस्तू असतात. ते देवीचा नैवेद्य घेऊन येतात. नैवेद्य काय घेऊन येतात? एक देवीला सुताक असते किंवा दुःखात आपली देवी आहे, तो देवीला नैवेद्य पोचला की देवी दुःखातून दूर झाली, देवीचं दुःख नाहीसं झालं. आमच्या रेणुका देवीला प पाषाणला ज्या दिवशी पौर्णिमा झाली तिथून पुढं सात दिवस कुंकू हे कुंकू लावत नाही, फक्त भंडारा आणि गुलाल हेच लावतो आपण. ज्या दिवशी आंबील असेल त्या दिवशी आपण कुंकवानं देवीचा मळवट भरतो.